नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. ठाकरे गटात इनकमिंग सुरू, भाजपचा बडा नेता शिवबंधन बांधणार, शिंदे गटाचं देखील टेन्शन वाढणार. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शिवसेनेतील अभूतपूर्व फुटीनंतर उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा मैदानात उतरून पक्ष बांधणीला सुरुवात केली आहे. शिवसेना सोडून गेलेले अनेक माजी आमदार, खासदार तसेच मंत्री ठाकरे गटात परत येत आहेत. इतकंच नाही तर भाजपमध्ये नाराज असलेले काही नेते देखील ठाकरे गटाच्या वाटेवर आहेत. त्यामुळे शिंदे गटाचं टेन्शन वाढले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील भाजपचे नेते आणि दिग्रसचे माजी खासदार आमदार संजय देशमुख ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह ते मुंबईतील मातोश्री येथे जाऊन शिवबंधन बांधणार आहेत. संजय देशमुख यांच्या रूपाने शिवसेना ठाकरे गटाला यवतमाळ जिल्ह्यात मोठे बळ मिळणार आहे. संजय देशमुख गटात प्रवेश करणार असल्याने भाजपला मोठा हा धक्का मानला जात आहे. दुसरीकडे शिंदे गटाचं देखील टेन्शन वाढलं आहे, कारण संजय देशमुख यांची यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस, यवतमाळ आणि आर्णी मतदारसंघात मोठी ताकद आहे. शिंदे गटात गेलेल्या मंत्री संजय राठोड यांना रोखण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाकडून हा प्रयत्न केला जात असल्याची माहिती आहे. दरम्यान यापूर्वी देखील संजय देशमुख ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांनी जोर धरला होता. 1998 पासून संजय देशमुख हे राजकारणात सक्रिय झाले होते. सुरुवातीला त्यांनी संजय राठोड यांच्यासोबत शिवसेनेसोबत काम केले. मात्र त्यानंतर अपक्ष निवडणूक लढत त्यांनी 1999च्या विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला होता. तेव्हापासून देशमुख आणि राठोड कट्टर विरोधक आहेत. दरम्यान संजय राठोड यांनी शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे उद्धव ठाकरे यांनी त्यांना राजकीय धडा शिकवण्यासाठी आपलं पाऊल टाकायला सुरुवात केली आहे. यातील सेनेचा पहिला मोहरा हे संजय देशमुख असण्याची शक्यता आहे. त्यामुळे यवतमाळमध्ये पुन्हा संजय विरुद्ध संजय असा सामना रंगण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.